मुळात कसं आहे माहिती आहे, प्लास्टिकला लोकांनी राक्षस बनवून ठेवलं आहे. सिम्पल गोष्ट आहे की सकाळी घरात उठल्यापासून जे तुम्ही ब्रश करता तो प्लास्टिकचा असतो. प्लास्टिक वापरणारे आपण असतो, फेकणारे आपण असतो. प्लास्टिकला रिसायकलिंग जर करायचं असेल तर आपल्याकडे एक माइंडसेट बदलावं लागेल की वापरलेलं प्लास्टिक जे आहे ते कचऱ्यामध्ये न फेकता ते रिसायकलिंगला पाठवू शकतो का? एक सिम्पल आपल्याकडे थॉट असायला पाहिजे.
प्लास्टिक आपल्या आयुष्यात किती मुरलंय तुम्हाला सांगता येईल का? खरं तुम्हाला काय, कुणालाच सांगता येणार नाही. कारण फक्त आपल्या आयुष्यात नाही तर आपल्या आजूबाजूलाही हे प्लास्टिक इतक्या मोठ्या प्रमाणावर आहे. मग तुम्ही म्हणाल की याला हद्दपार करूया, पण याच प्लास्टिकनी अनेक अनेक प्रश्नांची जी आहे ती उत्तरही दिलेली आहेत. पण या उत्तरातूनही नवीन प्रश्न तयार होणार आहेत का? ते काय प्रश्न असतील आणि त्याची तयारी कशी करायची हे आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रियदर्शिनी हिंगे आणि या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी Shreya Sudhir जे आहेत त्या आपल्याकडे आलेल्या आहेत. जसं मी म्हटलंय की प्रश्नातून म्हणजे प्लास्टिकच्या वापरातून नवीन प्रश्न तर तयार होणार आहे, पण अनेक प्रश्नांची उत्तरंही त्यांनी दिलेली आहेत. मग आता या प्लास्टिकचं करायचं काय नक्की?
मुळात कसं आहे माहिती आहे, प्लास्टिकला लोकांनी राक्षस बनवून ठेवलं आहे. ओके, मला सांगा की तुम्हाला तुमचं वैयक्तिक मत काय की प्लास्टिक हा समस्या निर्माण करणारा आहे का समस्यावरती तोडगा असणार आहे वगैरे?
मला असं वाटतं प्लास्टिक समस्याच आहे.
प्लास्टिक समस्या आहे म्हणजे पूर्ण, मला वाटतं पूर्ण जगभरामध्ये प्लास्टिकला इतकं मोठ्या प्रमाणामध्ये ब्लेम केलं जातं की प्लास्टिक हा प्रॉब्लेम क्रिएट करतोय, प्लास्टिकमुळे वातावरणाचा इश्यूज होत आहे, प्लास्टिक हे विघटित होऊ शकत नाही, प्लास्टिक जाळलं जातं. परंतु प्लास्टिक आलं का आपल्याकडे ह्याच्याविषयी कोणालाही माहिती नाही आहे. बरोबर आहे. आज मला सांगा, आपण सर्वजण म्हणतो की प्लास्टिक बॅन केलं पाहिजे. आपण ऑलरेडी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने 2016चा जो कायदा आणला होता त्यानुसार आणि ओव्हरऑल सगळ्याच जगभरामध्ये प्लास्टिक, सिंगल यूज प्लास्टिकवरती बॅन करण्यात आलेलं आहे, ते करायला पण पाहिजे. परंतु दोन विचारसरणी असते. एक तर प्लास्टिकला पूर्णपणे बॅन जर करतोय आपण, मग आपण चष्मा वापरतो तो प्लास्टिकचा आहे ना. सिम्पल गोष्ट आहे की सकाळी घरात उठल्यापासून जे तुम्ही ब्रश करता तो प्लास्टिकचा असतो.
अगदी.
बरोबर. तो ब्रश ठेवायचं होल्डर तुमचं प्लास्टिकचं असतं.
प्लास्टिकचंच असतं
तुमच्याकडे टूथपेस्ट प्लास्टिकच्या कव्हरमध्ये येते, शॅम्पू आणि फेस पावडर प्लास्टिकमध्ये येते. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये प्लास्टिक आपण दर दिवशी वापरतो आणि दुसऱ्या ठिकाणी म्हणतो की प्लास्टिक बॅन केलं पाहिजे. एकतर तुम्ही प्लास्टिक पूर्णपणे बंद करा, तुमची भूमिका महत्त्वाची असायला पाहिजे. सिम्पल, तुम्ही किचनमध्ये जा, टप्परवेअरची भांडी सुरू होतात आपल्याच घरामध्ये, बरोबर आहे. ती प्लास्टिक आवडीने आणतो कारण ती माझं महत्त्वाचं आहे किंवा आवडलेलं आहे.
आणि आवडीने आणतो आपण ती सगळी.
फ्रीज ओपन करून बघा, फ्रीजमध्ये सगळ्या ठिकाणी प्लास्टिक वापरलं जातं. प्लास्टिक हा आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक झालेला आहे, त्याला तुम्ही बाहेर काढू शकतच नाही. म्हणजे काही सामाजिक कार्यकर्ते प्लास्टिक वापरणार नाही असं म्हणतात, पण लॅपटॉप त्यांच्याकडे प्लास्टिकचाच आहे, लॅपटॉपचं कवर प्लास्टिकचं असते, तुमच्याकडे चार्जर प्लास्टिकचं आहे. मुळात प्लास्टिक प्रॉब्लेम क्रिएट करतो का आपली विचारसरणी प्रॉब्लेम क्रिएट करते, हा महत्त्वाचा भाग आहे.
तुम्ही सांगा, तुम्हाला काय वाटतं की प्लास्टिकमुळे काय प्रॉब्लेम होतात आपल्याकडे?
अगदीच, म्हणजे यावर खरं तर खूप चर्चा झालेली आहे.
अरे पाहिजे, हां,
खास करून प्रदूषण आहे, मोठ्या प्रमाणावर होतं.
मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे, होत आहे.
दुसऱ्या बाजूला दुर्गंधी, घाण ही जी आहे ही प्लास्टिकमुळे पसरते.
ओके, बरोबर आहे.
अर्थात त्यातले रॅपर्स आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खूप मोठ्या प्रमाणावर आहेत.
आता प्लास्टिक बॉटल्स, कारण ही मोठ्या प्रमाणामध्ये वापरली जाते, बिस्किट रॅपर, चॉकलेट रॅपर मोठ्या प्रमाणात आहे. हे वापरणारी वस्तू मी असते, बरोबर? ही फेकणारी पण मीच असते.
अगदी.
मग मी ह्याला का प्रॉब्लेम म्हणून सांगते? मुळात आपली जी विचारसरणी आहे की जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण वापर करत आहोत त्याचं डिस्पोजल मेकॅनिझम आपल्याकडे नसतं. आज मला सांगा ना की आपण ज्या वेळेला म्हणतो की जितके पण मोठमोठे ठिकाणं आहेत किंवा आपण स्लममध्ये व्हिजिट करतो, प्लास्टिक वापरणारे आपण असतो, फेकणारे आपण असतो, बरोबर?
अगदी.
गटारामध्ये प्लास्टिक फेकणारे पण आपणच असतो आणि ओरडणारे पण आपणच असतो. तर प्लास्टिकला रिसायकलिंग जर करायचं असेल तर आपल्याकडे एक माइंडसेट बदलावं लागेल की वापरलेलं प्लास्टिक जे आहे ते कचऱ्यामध्ये न फेकता ते रिसायकलिंगला पाठवू शकतो का? एक सिम्पल आपल्याकडे थॉट असायला पाहिजे. म्हणजे आजही आपल्या किचनमध्ये आज 2 बिन्स कोणाकडेही नाही आहेत, म्हणजे प्रयत्न खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. चहापत्ती जी उरलेली चहाची आहे ती त्याच्यामध्ये फेकतो, त्यामध्येच आपण मॅगीचं कव्हरही फेकतो. मला सांगा की हा जो सगळा कचरा आहे हा रिसायकलिंगला नाही जाऊ शकत.
बरोबर.
जेव्हा प्लास्टिक खराब होतं किंवा घाणेरडं होतं त्याला कोण उचलणार? कोणी उचलत नाही. म्हणून आजही जेव्हा तुम्ही ट्रेनने ट्रॅव्हल करता, दोन्ही साईडला तुम्ही पाहिलं असेल त्या गटारमध्ये प्लास्टिक बॉटल तुम्हाला मिळतात, biscuit wrapper, chocolate wrapper, Lay's wrapper, कारण आपण फेकलं गेलेलं आहे. जर मी फूडचे रॅपर आहे, जर आपण हे फेकलंच नाही, त्याला वेगळं ठेवलं, ज्या पद्धतीने आपल्याकडे वेट वेस्ट आणि ड्राय वेस्ट आहे, you have to create third bin also, ज्याला आपण म्हणतो प्लास्टिक वेस्ट, त्यामध्ये तुम्ही करू शकता आणि हे सगळं प्लास्टिक रिसायकलिंगला जाऊ शकतं.
फूडचे रॅपर्स खूप मोठ्या प्रमाणात.
म्हणजे भारतामध्ये मला वाटतं सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये रिसायकलिंग होतं. दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत का? कारण आपल्याकडे कचरा वेचक आहेत.
भारतात रिसायकलिंग होतच यावर मला असं वाटतं की
नाही, भारत हा मला वाटतं एकमेव देश असेल की जो सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये रिसायकलिंग करतोय. दोन गोष्टी आपल्याकडे, वी आर व्हेरी ब्लेस, म्हणजे ज्याला म्हणून आपल्याला खूप मोठे आशीर्वाद आहेत, कारण आपल्याकडे कचरा वेचक आहेत. कचरा वेचक भारताबाहेर कुठेही नाही. जर तुम्ही पाहायला गेलात, म्हणजे मला वाटतं एशियन कंट्रीजमध्ये, बांगलादेश किंवा तुम्हाला पाकिस्तानमध्ये पण मिळतील कचरा वेचक आहेत वगैरे. दुसरे आपल्याकडे आहेत ज्याला कबाडीवाला किंवा स्क्रॅपवाला म्हणतो. हे जे लोक आहेत वर्षानुवर्ष किंवा कचरा वेचकांची जी पिढी आहे, ज्याला आपण वर्णव्यवस्थेमध्ये जर पाहत आलो असेल, यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये क्लीन करायचं काम त्यांनीच केले. म्हणजे कचरा उचलणं, त्याला गोळा करणं आणि त्याला जाऊन विकणं. म्हणजे आपल्याकडे रिसायकलिंग मोठ्या प्रमाणामध्ये होतंय, पण ते रिसायकलिंग होतंय माहिती नाही. आपल्याला वाटतं वो कचरा उठानेवाली बाई है, ती कचरा उचलणारी बाई नाही आहे. तर ती रिसायकलिंगला सगळा तुमचा उचललेला जो कुठला वेस्ट आहे, ज्याला आपण, आणि मुळात कचरा बोलूच नाही मला असंही वाटतं, कारण कचरा हा कचरा नसतो, कचऱ्यामध्ये पण एक रिसोर्स असतं, राईट? तुम्ही फेकलेलं प्रत्येक गोष्ट ही रिसायकलिंगला जाऊ शकते.
आणि त्यामुळे कचऱ्याला जर आपण वेस्ट म्हटलं तर तो आपण waste bin मध्ये फेकणार, कचऱ्याला जर आपण रिसोर्स म्हटलं तर तो रिसायकलिंगला जाऊ शकतो.
ओके.
असं आहे.
अच्छा, हा म्हणजे बेसिकली खरं तर विचारांमधला फरक आहे. आणि खास करून रिसोर्स म्हणून प्लास्टिककडे कसं बघायचं, म्हणजे आता आपण बदलच जर घडवायचं म्हटलं.
हां, कारण जसं आता तुम्हाला सांगवलं, ही पाण्याची बॉटल आहे, याला पेट म्हटलं जातं, बरोबर. ह्याच्या मागे एक ट्रायंगल असतो, त्याच्या मागे तुम्ही PET बघू शकता. सॉफ्टड्रिंकच्या बॉटल आहेत, पाण्याच्या बॉटल आहेत किंवा अशा पद्धतीचं जे PET फॉर्ममध्ये आहे तो 100% रिसायकलिंग होतं. ह्याच्यापासूनच तुमचं टी शर्ट्स बनू शकतात, फॅब्रिक बनतं बेसिकली, ह्याच्यापासून फ्लेक्स बनतात, तर एक धागा बनतो, तो धाग्याचा उपयोग तुम्ही मटेरियलमध्ये करू शकता. किंवा ज्याला आपण इंडियन जर्सी जी आहे किंवा जे आपण डिकॅथलॉनमध्ये एक वेगळं सेगमेंट आहे रिसायकलिंगपासून बनवलेले टी शर्ट बनवू शकता, तुमच्या बॅग बनवू शकता. इवन ज्या सोफ्यावर आपण बसतो, सोफ्याच्या आतमध्ये जे व्हाईट कलरचं जे मटेरियल आहे ते रिसायकलिंग प्लास्टिकपासूनच बनवलेलं आहे. मुळात सगळं प्लास्टिक रिसायकल होऊ शकतं जर त्याला रिसायकल केलं तर, असं आहे.
पण मग जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर हे उद्योग आहेत तर उद्या कोणीतरी ठरवलं की मला अशा पद्धतीचा उद्योग करायचा, तर काय होऊ शकतं?
हां, ओके. आणि ऑलरेडी ह्याच्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये उद्योजक आहेत. आज तुमचा जो कबाडीवाला तुमच्या घरापर्यंत येतो तो त्या सर्क्युलर इकॉनॉमीची एक चेन सिस्टम आहे ॲक्च्युअलमध्ये. कारण आपला फेकलेला कचरा आपल्या सोसायटीमध्ये असणारा कचरा वेचक उचलतो, तो उचलतो, त्याला तो सेग्रिगेट करतो. तुम्ही जर पाहिलं असेल बिल्डिंगच्या मागे जाऊन बघा, तुमचा सगळा कचरा वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये डिवाइड होतो. त्याच्यामध्ये सॉफ्ट प्लास्टिक, हार्ड प्लास्टिक, पत्रा, त्याच्यानंतर मेटल, आणि हे सगळं सेग्रिगेट केल्यानंतर तो कचरा वेचक आहे किंवा सोसायटीमधला जो व्यक्ती आहे तो कबाडीवाल्याला बोलवतो. तो कबाड त्यांच्याकडून तो परचेस करतो, 10 रुपये 12 रुपये जे काही रेटप्रमाणे घेतो. मग हा कबाडीवाला त्याच्यापेक्षा मोठ्या कबाडीवाल्याकडे जातो आणि ह्या चेन सिस्टम थ्रू हा सगळा जो प्लास्टिक आहे किंवा हे जो सगळा वेस्ट किंवा ह्याला रिसोर्स हा सगळा रिसायकलिंग एजन्सीकडे जातो.
ओके.
प्रॉब्लेम कसा आहे फक्त की जो कचरा आपण आपल्या कचऱ्यामध्ये न फेकता तो रस्त्यावर फेकतो, इकडे तिकडे फेकतो, आणि त्याला तो जेव्हा गटारामधली पडलेली बॉटल ती बाई नाही उचलणार ना, जी कचरा वेचक आहे, कारण ती बॉटल जर तिने उचलली तर तिने उचललेला जो कचरा आहे किंवा जे प्लास्टिक आहे ते खराब होईल, तिच्या प्लास्टिकला व्हॅल्यू मिळणार नाही. त्यामुळे ती गटारात पडलेलं प्लास्टिक उचलत नाहीत, पण तिने उचललेलं प्लास्टिक थोडंसं वेगळं करून ती विकते. आणि मला सांगायला खूप आवडेल की भारतामध्ये जे कचरा वेचक आहेत यांनी खूप वर्षापासून मेहनत घेतलेली आहे, म्हणजे कुठे ना कुठेतरी सर्क्युलर इकॉनॉमीमध्ये त्यांचा महत्त्वाचा भाग आहे. सो प्लास्टिक रिसायकलिंग प्रक्रियेमध्ये ज्या कचरा वेचकांची सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे, त्यानंतर आपले कबाडीवाले आणि त्यानंतर रिसायकल इंडस्ट्री. सो ही पूर्ण सर्क्युलर इकॉनॉमी कधी कंप्लीट होईल? जेव्हा त्यांच्या हातामध्ये प्रत्येक घरातून निघालेलं स्वच्छ प्लास्टिक रिसायकलिंगला जाऊ शकेल, त्यावेळेलाच आपण 100% रिसायकलिंग करू शकतो. मुळात मुद्दा कुठे येतोय की ज्या ज्या घरामध्ये आजही कचऱ्यामध्ये प्लास्टिक फेकलं जातं त्यांनी एक्सपेक्टच करू नये की आपण नंबर 1 व्हावं भारतामध्ये प्लास्टिक रिसायकलिंगसाठी. आणि आपल्या वर्तवणुकीमध्ये बदल घडवून आणणं फार गरजेचं आहे, ज्याला आपण बिहेवियर चेंज असं म्हणतो, की आजही आपल्या घरामध्ये जर आपण एकाच डब्यामध्ये प्लास्टिक आणि खाद्यपदार्थ जर टाकत असेल तर ते रिसायकलिंगला जाणं फार मुश्किल आहे. असं आहे.
पण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये कचरा वेचक हे जरी महत्त्वाची भूमिका बजावत असले तरीही उद्योग म्हणून ही एक इंडस्ट्री फोफावू शकते का, वाढू शकते का, याबद्दल तुमचं मत काय?
हां.
आणि त्याआधी म्हणजे इंडस्ट्रीबद्दल किंवा उद्योगांबद्दल बोलण्याआधी मुळात घरातलं प्लास्टिक हे घराबाहेर काढायचं असेल तर काय करायला लागेल?
जर तो 20 वर्षापूर्वी जर विचार केला असेल, आजही म्हणजे मला आठवतं माझ्या घरामध्ये माझी आई प्लास्टिक गोळा करून ठेवायची आणि ज्यावेळेला लसूणवाला यायचा ना, ज्याला बाटर सिस्टममध्ये होती, तर सगळं वापरलेलं प्लास्टिक दुधाच्या बॅग आपण धुवून ठेवायचो आणि आपण कबाडीवाल्याला द्यायचो. त्याच्या मोबदल्यामध्ये आपल्याला लसूण मिळायचं आहे, राईट? आजही आपण करू शकतो. जर आपण आपल्याला लसूण मिळणार नाही, परंतु आपण वापरलेलं प्लास्टिक गोळा करून समजा आपण कबाडीवाल्याकडे दिलं तर पैसे मिळू शकतात ना आपल्याला. म्हणजे आज प्लास्टिकला 10 रुपयापासून ते 20 रुपयापर्यंतचा रेट आहे. जसं आपण न्यूजपेपर कसे गोळा करतो,
रद्दी आपण
रद्दी आहे, आपली पुस्तकं असतात, तांबं आहेत. आत्ता सध्या मी मला वाटतं गेल्या आठवड्यामध्ये व्हिजिट केली, एक बाई आपल्या घरात तांबं वगैरे सगळं घेऊन आलेली एका दुकानामध्ये, जिकडे मी माझं रिपेअर करायला गेले होते एक, आणि त्यावेळेस मला कळालं बापरे हिने हे पण आणलेलं आहे. म्हणजे आजही लोकं करतात. म्हणजे आपल्याला असं वाटत असेल तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण प्लास्टिक पहिल्यांदा तर आपण प्लास्टिक वेगळं सेग्रिगेट करून ठेवावं, त्यानंतर ते जमा करावं.
अगदी
तुम्ही तुमच्या एखाद्या कबाडीवाल्याला बोलवा किंवा एक स्वखुशीने मदत जर करायची तुमच्या कचरा वेचक बाईला द्या ना, तिला थोडे पैसे मिळतील ना. म्हणजे 10-15 रुपये मला भेटण्यापेक्षा तिला जर रोजगार मिळत असेल, तिला कसं असतं त्यांना पगारही कमी मिळतो कचरा वेचकांना. आपण वापरलेल्या प्लास्टिकहून त्यांचं अजून आर्थिक उत्पन्न वाढू शकतं. म्हणजे तुमच्या या ॲक्टमधून तुम्ही त्यांचं पण आर्थिक प्रबळ त्यांना तुम्ही करू शकता. तुम्ही हा एक भाग महत्त्वाचा आहे.
अगदी. पण आता हा झाला की घरातला कचरा साधारणतः तुम्ही स्वच्छ असावा आणि सेग्रिगेट केलेला असावा, पण याची इंडस्ट्री होणं कितपत शक्य आहे, कितपत या इंडस्ट्रीमध्ये लोकांचा वाटा असू शकतो, तुमचं म्हणणं काय याबद्दल?
सेग्रिगेट करायला असावं. प्रियदर्शनी, जर मी म्हणते की आपल्या भारतामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये रिसायकलिंग होतं आहे, याचा अर्थ इंडस्ट्री ऑलरेडी आहे. फक्त कदाचित ही इंडस्ट्री ऑर्गनाइज सेक्टर्समध्ये नाही आहे अजूनही. जर शासनाने समजा हे विचार जर केला की या कचरा वेचकांना किंवा कचरा वेचकांना मला वाटतं आता मोठ्या प्रमाणामध्ये शासकीय यंत्रणेकडून त्यांना I cards वगैरे मिळत आहेत, पण जे कबाडीवालेज आहेत त्यांना जर प्रॉपर आपण लायसन्स वगैरे दिलं तर हा सगळा बिझनेस आहे ना पेपरवरती बघू शकतो. आता कसं आहे, आजही कबाडीवाला छोट्याशा कुठेतरी कॉर्नरमध्ये प्लास्टिक गोळा करून तो विकतोय. तर ही इंडस्ट्री खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मला वाटतं की सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये फॅक्टरीज किंवा ज्या आहेत त्या आपल्याला गुजरात बेल्टवरती बघायला मिळतील, ज्याच्यामध्ये प्लास्टिक दिवसाला रिसायकल होत आहे. आणि इंडस्ट्रीमध्ये जर शासनाने जर महत्त्वाची भूमिका घेतली तर अशा इंडस्ट्रीजला कुठे ना कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक जर प्रबळ त्यांनी आर्थिक पाठबळ जर त्यांना दिलं तर होऊ शकेल. आणि मुळात महिला ज्या सेल्फ हेल्प ग्रुप्स आहेत, मला कुठेतरी आवडेल हे सांगायला की कचरा वेचकांची संघटना जर जेव्हा निर्माण होते, आजही कसं की त्यांच्या त्यांच्या डोक्यावरती NGO असते आणि मग कचरा वेचकांची संघटना असते. त्या संघटनेच्या ग्रुपला समजा आपण ट्रेनिंग व्यवस्थित दिलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही स्वतः रोजगार चालवा, I think he circular economy खूप मोठ्या प्रमाणामध्ये ऑलरेडी अवेलेबल आहे. फक्त ती जाणून घ्यायला पाहिजे कशा पद्धतीने कुठे जायला पाहिजे आणि कशा पद्धतीने काम करायला पाहिजे.
कचऱ्यातून तुम्ही सोनंही तयार करू शकता आणि त्याच्यातून मोठा उद्योगही उभा करू शकता. मला असं वाटतं ही माहिती अतिशय नवीन आहे, कारण कचरा हा फक्त फेकण्यासाठी तयार होतो असा आपला सगळ्यांचा काहीतरी समज आहे. त्यामुळे या कचऱ्यातून सोनं कसं तयार करायचं याची हिंट जी आहे ती आज श्रेया यांनी दिलेली आहे. श्रेया, पण आपण ज्या पद्धतीनं बघतो की आपली इकॉनॉमी जरी या पद्धतीची असली किंवा उद्योग जरी वाढणार असले तरी मुळातच प्लास्टिक येण्याआधीही आपण अशा पद्धतीनं जगत होतो की जिथे प्लास्टिक नाहीये, तेही वातावरण आपलं खूप स्वच्छ आणि सुंदर होतं.
राईट.
तर अशा पद्धतीचं सस्टेनेबल डेव्हलपमेंट असलेलं लाईफस्टाईल आपल्याला मिळू शकतं का?
मला असं वाटतं ना, सस्टेनेबल लाईफ स्टाईल मिळवायची गरज नाही आपल्या. मला पुन्हा मध्ये 100 वर्ष जर आपण जर विचार केला ना, आपली पूर्ण पिढी आपण हेच जगत आलोय. प्रियदर्शिनी, मला सांग की तुझ्या आईने वापरलेली साडी तू कधीतरी घातली असणारच, राईट? तू वापरलेली साडी परत जमा करून माझी मुलगी घालणार म्हणून, बरोबर?
अगदी बरोबर.
म्हणजे मुळात आपल्याकडे शेवटच्या चिंधीपर्यंत वापरतो. म्हणजे एखादं टी शर्ट जर आपल्याकडे असेल, ते धुतो, वापरल्यानंतर आपण ते लादी पुसायला करतो. मला आणखीन एक सांगायला आवडेल, ज्या वेळेला आपल्या घरामध्ये दिवाळी असो किंवा एखादे सण असो, आपण तेच तेच पुन्हा धुवून वापरतोय, आपल्या घासून पुसून वापरतोय, बरोबर?
घासून पुसून वापरतो.
आपण नवीन भांडी विकत घेत नाहीत,
आकाशकंदीलही आपल्याकडे वर्षानुवर्ष ठेवण्याची पद्धत होती.
अशी तीच वापरलेली असतात. आणि इवन आपल्याकडे म्हणजे ही संस्कृती जी आपण जपलेली आहे, बस ज्याला आपण सस्टेनेबल डेव्हलपमेंटच्या गोष्टी करतोय ना, ते आपण खूप वर्षापासून केलेलं आहे, आपण करत आहोत. पण ज्या लोकांनी आता नाही केलेली आहे त्यांना ते शिकायची गरज आहे, कारण ते वेस्टर्न कंट्रीमधून शिकून आलेले आहेत वगैरे, असं मला वाटतं.
अगदीच. मला असं वाटतं की याच्यातलं सार जर काढायचं असेल तर सेग्रिगेशन्स असेल आणि मुख्यतः स्वतः याचं सेग्रिगेशन, कॅटेगरायझेशन करणं प्लास्टिकचं आणि त्याबरोबरीनं सस्टेनेबल डेव्हलपमेंटचं फार फॅन्सी वाटणारी कन्सेप्ट जरी असेल तरी मुळात आपण ती जगलेलो आहोत, त्याचं थोडंसं रिकॉलिंग करणं याची आवश्यकता मला असं वाटतं नक्कीच आहे. Shreya, thank you so much, तुम्ही मॅक्स वुमनमध्ये आलात आणि विसरलेल्या काही गोष्टींची आठवण करून दिली. Thank you so much.
नक्की. तू खुद को बदल, तू खुद को बदल, तभी जमाना बदलेगा. म्हणजे मला लोकांना ज्ञान नाही द्यायचंय. माझ्या घरामध्ये असणारा प्लास्टिक जर मी रिसायकलिंगला पाठवला ना, तरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल होऊ शकतो. Thank you.
अगदीच, thank you so much.